Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरमध्ये राहणाऱ्या एका एकवीस वर्षाच्या तरुणीला मुरबाडमधील गणेश अल्पतराव हा मोबाईलवर मेसेज करून त्रास देत होता. काही वर्षांपूर्वी सुद्धा या तरुणाने तरुणीला त्रास देण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी देखील त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही त्यांनी पुन्हा मोबाईलवर मेसेज करणं, आमिष दाखवणं असं अनेक प्रकार केले. एकतर्फी प्रेम करता करता त्याने तरुणीला चांगलाच मानसिक त्रास दिला. त्याच्या मानसिक त्रासाला कंटाळून अखेर तरुणीने पुन्हा एकदा गणेश अल्पतराव विरोधात बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तरुणीच्या तक्रारीवरून बदलापूर पूर्व पोलिसांनी तपास करत गणेश अल्पतरावला मुरबाडच्या जंगलातून बेड्या ठोकल्यात. हा तपास सुरू असताना आरोपी गणेश हा नेहमीच पोलीस येण्याची चाहूल लागताच जंगलात पळून जायचा. घनदाट जंगल परिसर असल्यानं तो पळून जाणार जाण्यात यशस्वी होत होता. अखेर पोलिसांनी शक्कल लढवत आदिवासी वेश धारण केला आणि आदिवासी देशात गणेश अल्पतराव गाठून त्याच्याशी काही काळ चर्चा केली. नंतर त्याला बेड्या ठोकल्या. याबाबत सविस्तर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे.
यातील फिर्यादी ज्या आहेत त्या एकवीस वर्षाच्या असून त्या मोहन पाम राऊत चौक या ठिकाणी राहणारे आहेत. त्यांच्या पूर्वी दोन वर्षापूर्वी किंवा एक वर्षापूर्वी त्यांनी तीनशे चोपन्न गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये देखील हाच आरोपी होता आणि आत्तासुद्धा त्यांनी परत ह्या ज्या म जी मुलगी आहे तिला मोबाईलद्वारे मेसेज पाठवणे, नंतर तिला सांगणे की तिच्या आईवडिलांना मेसेज पाठवणे, मी तुझ्यासाठी गाडी पाठवतो, तुला तुझ्यासाठी मी कार पाठवतो, तू त्यात बसून ये, नाही तर तुला टोयोटा गाडी पाठवतो, तू त्यात बसून ये, नाहीतर मग आणि एकदम प्रेमाने येशील, नाहीतर मग तुला ओमिनी गाडी पाठवल आणि त्यात उचलून आणेल वगैरे असं म्हणत होता. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि तुला मी मंगळसूत्र देतो, रिंग देतो, सगळं काही मी करेल असं तसं. आणि म्हणून तो आरोपी तिला नेहमी हे करत होता. त्या आरोपी आहे गणेश बाळकृष्ण हळपतराव, वय पंचवीस वर्ष. तो आहे मुरबाड भागातला राहणारा आहे आणि साकोरे गावचा आहे, साखरे गाव त्या गावचा असून तो मुरबाडचा आहे. आणि त्यांनी यापूर्वी पण हाच गुन्हा केला आहे, आत्ता पण केला. ह्यावेळेस त्यांनी मोबाईलद्वारे आय टीद्वारे तिला खूप पाठलाग केला. तिचा पाठलाग करून तिला जीवन नकोसं करून टाकलं. त्यामुळे तिने पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिल्याने सदर आरोपी अटक करण्यास आम्ही आम्ही बरेच प्रयत्न केले. तो मुरबाड जंगलामध्ये नेहमीच पळून जात होता. तर आम्ही त्या ठिकाणी आदिवासी गणवेश करून आमच्या अंमलदारांनी आदिवासी साध्या कपड्यात जाऊन त्याला जंगलामध्ये जाऊन पकडून त्याला पोलीस स्टेशनला आणून आणून अटक करण्यात आलेली आहे.
दरम्यान ही कारवाई बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे निरीक्षक राजेश गजल यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक प्रशांत थिटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाराम कुकले, पोलीस हवालदार कृष्णा पाटोळे, पोलीस हवालदार विजय गिरीगोसावी, पोलीस शिपाई महादेव पिसे यांच्यासह स्थानिक टोकावडे पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी पार पाडली. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News.